सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लक्झरी बसमधून बॅग लिफ्टिंग करून त्यातील दागिने आणि रोख रक्कम चोरी करून गेल्याप्रकरणी यापूर्वी कणकवली पोलीस ठाण्यात दिनांक 30 ऑगस्ट 2024, दिनांक 23 जानेवारी 2025 आणि दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी गुन्हे दाखल होते. सदर गुन्ह्यांच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अपर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी स्थानिक गुन्हे शाखा विभागाचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांना आदेशित करून नमूद गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांकडून प्राप्त सूचनांच्या आधारे दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेची दोन विशेष पथकं कणकवली उपविभागात हायवे महामार्गानं गस्त घालत असताना संशयितरित्या वावरत आहेत अशा मिळालेल्या माहितीवरून तात्काळ गस्त करत असलेली पथकं हॉटेल ग्रीनफील्ड इथं जाऊन त्या चारही संशयित इसमांना त्यांच्या ताब्यातील ब्रिझा कारसह क्रमांक MP 41 ZC 4641 सह सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्या संशयितांनी आपली नावं जाहीर निजामुद्दीन खान वय वर्ष 40, जाहीर आयुब खान वय वर्ष 40, रब्दर सोजर हुसेन आणि रफिक नियाज खान वय वर्ष 40 असून आपण मध्य प्रदेश येथील रहिवासी असल्याचं सांगितलं. यावेळी ब्रिझा कारची पाहणी केली असता ब्रिझा कारची मागील आणि पुढील MP 41 ZC 4641 अशी नंबर प्लेट असल्याचं आढळून आलं. तसंच ब्रिझा कारची तपासणी केली असता कारच्या वरील छतांमध्ये KA 12 MB 8170च्या दोन नंबर प्लेट्स आणि GJ 01 KV 9366 अशा दोन नंबर प्लेट्स म्हणजे एकूण चार बनावट नंबर प्लेट आढळून आल्या. त्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी आपण हॉटेलवर येणाऱ्या लक्झरी बसेसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या बॅगमधील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरण्यासाठी मध्य प्रदेशातून आलेलो आहे. गरजेनुसार लोकांची आणि पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी वेगवेगळ्या नंबर प्लेट्सचा चलाखीनं वापर करत असतो. नंबर प्लेट असलेल्या फ्रेममध्ये चलाखीनं पूर्वीची नंबर प्लेट काढून दुसरी नंबर प्लेट लावतो आणि या सर्व नंबर प्लेट्स सनरूफ किंवा गाडीच्या वरील छतांमध्ये आतल्या बाजूस न दिसतील अशा ठिकाणी लपून ठेवण्यात येतात. वापरत्या गाडीच्या कमीत कमी 3 ते 4 चाव्या सोबत ठेवण्यात येत असून आवश्यकतेप्रमाणे त्यांचा वापर करण्यात येतो. याशिवाय गाडीकरता वापर करण्यात येत असलेल्या सर्व नंबर प्लेट्स आणि त्याच वाहनाच्या प्रकाराशी मिळत्या जुळत्या असणाऱ्या अशा असतात. या नंबर प्लेट्स ज्या जुन्या वापरत्या गाड्या वेगवेगळ्या ऑनलाईन संकेतस्थळांसाठी विक्रीसाठी उपलब्ध असतात, अशा गाड्यांचे वेगवेगळ्या राज्यातील गाडी नंबर काढून त्यानुसार बनवल्या जातात अशी माहिती दिली. त्यांना अधिक विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता मुंबई गोवा हायवेवर कणकवली, असलदे, नांदगाव, ओसरगाव येथील लक्झरी बसेसमधून बॅग लिफ्टिंग करून सोन्या चांदीचे दागिने तसंच रोख रक्कम घेऊन गेल्या असल्याची कबुली दिली आहे.